यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव शहरात काँग्रेसच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राळेगाव शहरात जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा राळेगाव शहरातील मुख्य मार्गाने जाऊन शेवटी तहसील कार्यालयावर धडकला. या मोर्चात जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, माजी मंत्री वसंत पुरके, माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान राळेगाव तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं, मजुरांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, तर शेतकऱ्यांना सरसकट विमा द्यावा, सोयाबीनला किमान सात हजार रुपये तर कापसाला किमान दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, अतिक्रमित जागेवरील लाभार्थ्यांना घरकुलाचे पट्टे द्यावे, पांधन रस्त्याचं काम त्वरित सुरू करावं, कृषी पंपाच्या वीज जोडणीचं काम युद्धपातळीवर राबवण्यात यावं, त्याचबरोबर वन्य प्राण्यांचं व्यवस्थापन करावं, वन्य प्राण्यांकडून पिकांचं नुकसान झाल्यास तातडीनं नुकसान भरपाई मिळावी, अशा विविध मागण्यांचं निवेदन तहसील कार्यालयात सादर करण्यात आलं.
माझ्या महाराष्ट्राचं महादैवत संत तुकाराम महाराज आहे, पंढरी हे सगळे आमचे दैवत आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले हे आमचं विधान आम्ही स्वीकारलेलं आहे. म्हणून या देशातल्या राज्याच्या कार्य नेत्यांनी आणि देशाच्या नेत्यांनी जे दिलेले शब्द आहेत ते पाळले पाहिजे. स्वामीनाथन समिती शिफारशी लागू करू म्हटलं होतं इलेक्शनच्या पूर्वी देवेंद्रांनी, आपल्या नरेंद्र मोदींनी, तो त्यांनी पाळला नाही. सात बारा कोरा करून या सगळ्या लोकांना आवाहन केलं होतं, अभिवचन दिलं होतं, ते त्यांनी मी जर निवडून आलो सत्तेत सात बारा कोरा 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 करू म्हटलं होतं. अशा प्रकारे खोटं बोलून लोक सत्तेमध्ये येणाऱ्या लोकांच्या विषयीचा आमचा हा निषेध आहे.